नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू आवक पंधरा क्विंटल कमीत कमी चोवीसशे सरसंद्राई अठ्ठावीसशे सत्तावीस, जास्तीत जास्त बत्तीसशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जात आहे हायब्रिड आवक एकावन्न क्विंटलची कमीत कमी सतराशे सरसंद्रा एकवीसशे अठ्ठ्याऐंशी, जास्तीत जास्त सत्तावीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जात आहे पिवळी आवक तेरा क्विंटल कमीत कमी अठराशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जात आहे लोकल आवक पाच क्विंटल कमीत कमी पाच हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जात आहे लाल आवक अठ्ठ्याऐंशी क्विंटल कमीत कमी पाच हजार आठशे सरसंद्र पाच हजार नऊशे पंचवीस, जास्तीत जास्त दर सहा हजार पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक एकोणावीस क्विंटल कमीत कमी सहा हजार सातशे एक सरसंद्र सहा हजार आठशे एक्कावन्न, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे एक रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक सत्तावीस क्विंटल कमीत कमी सात हजार रुपये सरसंद्र सात हजार एकशे वीस, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक चारशे सव्वीस क्विंटल कमीत कमी पाच हजार रुपये सरसंद्र सात हजार एकशे एक्कावन्न, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे त्र्याण्णव रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक तीन हजार नऊशे साठ क्विंटल कमीत कमी सहा हजार आठशे नव्वद सरसंद्र सात हजार एकशे त्रेपन्न, जास्तीत जास्त सात हजार दोनशे नव्वद रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक चारशे दहा क्विंटल कमीत कमी सात हजार पन्नास सरसंद्र सात हजार एकशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल जाते पांढरा. शेतमाल उडीद आवक दोन क्विंटल कमीत कमी चार हजार सहाशे एक्कावन्न रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी आवक तीन क्विंटल कमीत कमी चार हजार रुपये क्विंटल. करडई आवक एक क्विंटल कमीत कमी पाच हजार चारशे रुपये क्विंटल जात नंबर एक. तर मित्रांनो या ठिकाणी कमीत कमी पाच हजार चारशे, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल जात नंबर एक. शेतमाल करडई जाते सफेद आवक सतरा क्विंटल कमीत कमी चार हजार पाचशे सरसंद्र पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल. शेतमाल तीळ आवक तीन क्विंटल कमीत कमी दहा हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल मोहरी आवक तीन क्विंटल कमीत कमी सहा हजार एकशे एक रुपये क्विंटल. शेतमाल शेतमाल सोयाबीन आवक चौदा हजार आठशे सोळा क्विंटल जाते पिवळा कमीत कमी छत्तीसशे चौऱ्याऐंशी सरसंद्र तीन हजार नऊशे पंच्याऐंशी, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे सदोतीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.